बेल मिळाली आहे, ते मला प्रश्न विचारतायत जे विरोधी पक्षातले आहेत, हे अगदीच बालिशपणा आहे.
सुनील टिंगरे जे अजित पवार गटाचे आमदार आहेत, सुनील टिंगरे ते स्वतःहून त्यांनी मान्य केलं की विशाल अग्रवालचा मला फोन आलेला, त्यामुळे मी तातडीने तीन वाजता येरवडा पोलीस स्थानकाला गेलो. अर्थात अजितदादांचा याला कुठेतरी सपोर्ट आहे का यांच्या या सगळ्या प्रकरणात?
मा- मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, कारण का देवेंद्रजी, मी पुन्हा रिपीट करते माझा स्टेटमेंट की देवेंद्रजी असं म्हणाले की राजकीय दबावाखाली दब- दबले जाऊ नका. याचा अर्थ राजकीय दबाव कोण टाकू शकतो? जो सत्तेत आहे. मग राजकीय दबाव कोणी टाकला? देवेंद्रजींना मुंबईवरनं पुण्याला का यावं लागलं? या सगळ्याचं स्पष्टीकरण सत्तेतल्या लोकांनी दिलं पाहिजे. फोन कोणी केला? वकील तिथे कोणी पाठवला? तो वकिलाला इतक्या पटकन बेल कशी मिळाली? या सगळ्याचं उत्तर देवेंद्रजी या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे.
न्यायालयाने पण तीनशे न्यायालयाने पण तीनशे सत्तरचा निबंध ही शिक्षा त्या म- मुलाला सुनावली. कसं पाहता या?
क्रूर चेष्टा ही. It's sick if you ask me. दोन लोकांची हत्या झालेली आहे आणि हे निबंध आणि पिझ्झावर करताय. इतकं असंवेदनशील सरकार मी आजपर्यंत कधीच पाहिलेलं नाही. गलिच्छ आहे मला विचाराल तर is the right word.
काही धंगेकरांनी आरोप लावलाय की पहिला ज्यावेळेस इन्सिडेंट ही कार अपघात झाली त्यावेळेस तीनशे चार अ हे बेलेबल सेक्शन जे आहे ते एफ आय आर मध्ये नमूद करण्यात आलं आणि त्याच्यानंतर दुसरा जो एफ आय आर तयार करण्यात आला त्याच्यामध्ये तीनशे चार हे नॉन बेलेबल ऑफेन्स जे आहे ते टाकण्यात आलं. खरं तर देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की आम्ही पहिल्याच वेळेस तीनशे चार हे नॉन बेलेबल सेक्शन लावण्यात आलेलं होतं, परंतु धंगेकरांनी आता ट्विट केलेलं आहे की पहिल्या एफ आय आर मध्ये तीनशे चार अ आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे गुन्हेगारांची दिशाभूल करतात असा त्यांचा आरोप आहे.
शक्यता नाकारता येत नाही, कारण का त्याला बेल मिळालीच कशी आणि फोन कोणी केला? सिंपल प्रश्न. राजकीय दबावाखाली दबले जाऊ नका. राजकीय दबाव फक्त सत्तेतलीच लोक टाकू शकतात ना, तर मग राजकीय दबाव कोणी टाकला याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यावं. ज्यांनी केला असेल त्याला नियम कायद्यापर्यंत शिक्षा झाली पाहिजे. पण देवेंद्र फडणवीस जी असं प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले की पोलिसांना राजकीय दबावाखाली दबले जाऊ नका, तर राजकीय दबाव कोणी टाकला याचं उत्तर देवेंद्रजींनी दिलं पाहिजे एक होम मिनिस्टर म्हणून.
या याच्यामध्ये एक गोष्ट जोडायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं कारण अजित पवार गटाचा एक आमदार त्या दिवशी रात्री पोलीस स्टेशनला गेला होता. तुम्हाला वाटतं की त्यांनी हा प्रेशर टाकला असावा?
याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यायला पाहिजे, मी कसं देणार? राजकीय दबाव टाकला गेला हे सरकारच मान्य करतंय. राजकीय दबाव कोण टाकू शकतो? सत्तेतलाच माणूस टाकू शकतो ना.
भाजपच्या आमदार भाजपच्या
बरोबर.
पुणे पुणे पोलीस आयुक्त जे आहेत अमितेश कुमार,
आमदाराकडून आरोप केला जात आहे की या प्रकरणामध्ये
कुठे पवार यांचं सरनेम जोडलं जात आहे, हा नेमका रोष कोणाकडे असं वाटतं?
मला कसं माहिती असेल? मी मा- मी आहे, नावगाव पत्ताच माहिती नाही हा माणूस कोण आहे, मी ओळखत पण नाही त्याला. तर मग कुठल्या पवारांबद्दल बोलतायत? ज्यांनी आरोप केला ना त्यांनीच त्यालाच प्रश्न विचारा ना, कुठले पवार.
ताई, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं की सीसीटीव्ही फुटेजमध्ये, पबच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये युवक जो आहे तो दारू पितानाचे व्हिज्युअल्स आढळलेले आहेत. अल्कोहोल टेस्ट करायला दिली, परंतु अल्कोहोल टेस्ट जी आहे ती बारा तासाच्या अगोदर येत असते. हे संपूर्ण घटनाक्रम अजून जवळपास तीन एक दिवस उलटून गेलाय, तरी ती अल्कोहोल टेस्टची जी रिपोर्ट आहे ती अजून समोर आलेली नाही.
सरकारचा असंवेदनशील आणि हलगर्जीपणा आहे. माझा एक प्रश्न आहे की सतरा वर्षाच्या मुलाला दारू दिलीच कशी एका ठिकाणी, की चेक करत नाही? आम्ही आपण सगळे जग फिरतो, साध्या एअरपोर्टला जाताना आयडेंटिटी कार्ड विचारत नाहीत, I card वापरतो ना. आपलं आधार कार्ड कशासाठी केलंय ते? कुठेही आम्ही पार्लमेंटमध्ये आम्ही इतके वर्ष आहोत तरी आम्ही I card घालून अभिमानाने तिथे जातो. एअरपोर्टला आम्ही आमची आयडेंटिटी कार्ड दाखवतो, तर बारमध्ये दाखवायला ना कुठेही तुम्ही गेला तरी प्रशासनाला प- काही नियम कायदे आहे, देश नियम कायद्याने चालतो का नाही? सतरा वर्षाच्या मुलाला तुम्ही दारू देताच कशी, गाडीची चावी देताच कशी? आणि दोन युवक आणि युवती ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली आहे याचा मी जाहीर निषेध करते. पारदर्शकपणे याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि कोणी फोन केला आणि त्याच्यामुळे ह्यांना बेल मिळाली याचं उत्तर महाराष्ट्राला नाही देशाला मिळालं पाहिजे.
या प्रकरणामध्ये पोलीसही कुठे ना कुठे स- स- या प्रकरणामध्ये पोलिसांचा कुठे ना कुठे हात आहे असं वाटतं का? पोलीस मॅनेज झाले असे?
मला पोलिसांनी काय केलंय मला माहिती नाही, पण देवेंद्रजी असं म्हणाले राजकीय दबाव, पोलिसांपेक्षा राजकीय दबाव कोणी टाकला त्या राजकीय दबावाचं मला उत्तर पाहिजे. कारण का पोलिसांना कदाचित राजकीय दबाव आला असेल म्हणून त्यांनी ऍक्शन घेतली असेल, पण याचं उत्तर हे होम मिनिस्ट्रीनी दिलं पाहिजे, देवेंद्रजींनी याचं उत्तर दिलं पाहिजे. नाही, पहिला मराठी खतम कर, फुल मराठी राउंड, उसके बाद हिंदी.